ज्या प्रकारे पुण्यामध्ये घटना घडली, वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केली आणि हुंडाबळीमुळे कशा प्रकारे बळी जातात हे सगळ्यांसमोर आलं. यामध्ये महिला आयोगाकडे तक्रार करून सुद्धा काहीच होत नाही, अशा काही तक्रारी तुमच्याकडे आल्या आहेत, या सगळ्याबद्दल काय म्हणणं?
जसं की आज वैष्णवी ने आत्महत्या केली, अशी वैष्णवी, पूजा चौहान, करुणा मुंडे MAHARASHTRA मध्ये प्रत्येक घरामध्ये वाढत चालली आहे. प्रत्येक घरामध्ये मी बोल बोलू शकते, क्योंकि आज महिला आयोग जे आहे, महिला आयोग की अध्यक्षता काय काम करत नाही आणि फक्त महिला आयोगचं काम काय असते, महिलांना न्याय देण्याचा. जरी महिला आयोग काम करत होती तो आज इतके जे आज महिलांवरती अत्याचार आणि आत्महत्या प्रकरण, मुलींना तलाकच्या आज जे प्रकरण वाढत चाललं आहे, प्रत्येक घरामध्ये एक तलाकशुदा किंवा नवऱ्याची सोडलेली मुलगी आहे, ते वाढत हे प्रकरण सारे वाढत चालले नाही होते. आणि आज रुपाली ताई, तुमची मी पत्रकार परिषद बघितली कालची, तुम्ही लोकांना जे न्याय दिलाणारे लोक आहे, तुम्ही तो न्याय दे, देऊ शकत नाही महिलांना, पर जे महिलांच्या न्याय हक्कासाठी जे लोक लढताय त्यांना तुम्ही चिल्लर ठरवताय आणि तुम्ही बोलताय की पेमेंट घेऊन बोलताय. असं तुम्ही करू शकते, पैसे घेऊन तुम्ही बोलते, पैसे घेऊन तुम्ही तुमच्या काम नाहीये, तुमच्या काम आहे महिलांना न्याय देण्याच्या, पण तुम्ही काय करताय, जे तुमचे कल्प्रेट लोक आहे, असं एक लॉ आहे जी महिला आयोगसाठी की महिला आयोगची जे अध्यक्ष आहे ते कोणतेही ज्या व्यक्तीची त्यांच्याकडे कंप्लेंट आहे त्यांच्यासोबत एक फ्रेममध्ये एक पोस्टमध्ये येऊ शकत नाही. पण आपली महिला आयोगची अध्यक्षा जे आहे दरवेळे असे नेता लोक ज्यांची त्यांच्याकडे कंप्लेंट आहे, असे कार्यकर्ते त्यांच्या पक्षाचे ज्यांची त्यांच्याकडे कंप्लेंट आहे त्यांचे सोबत काम करताय, एक स्टेजवर स्टेज शेअर करताय, फोटो फ्रेममध्ये येत आहे, पण हे लोकांना काहीही शरम लाज वाटत नाही. आणि रुपाली ताई, तुम्ही असं म्हणताय की तुम्ही खूप काम करता, तेहतीस हजार नऊशे एक महिलांना तुम्ही तुमच्याकडे कंप्लेंट आलेली आहे, पण मी बोलते त्याच्यामध्ये तेहतीस हजार नऊशे एकाहत्तर कंप्लेंटमध्ये तुम्ही किती महिलांना न्याय दिला? कोणत्याही महिलांना तुम्ही न्याय नाही दिला. आणि तुमच्या हे काम आहे महिलांना न्याय दिला जाण्याच्या, हे नाही की इकडे सभा तिकडे सभा, इकडे भाषण तिकडे भाषण, राष्ट्रवादीचा फक्त प्रचार, हे तुमचं काम नाहीच आहे. आणि आज तुम्ही जसं सांगितलं की माझ्याकडे कंप्लेंट आली आहे, तो माझ्याकडे खूप महिलांची, मी तर कोणत्या पदावर नाहीये, पण आज महिलांना न्याय देण्यामध्ये मी सक्षम आहे, माझ्याकडे खूप पुरावे आहे. आणि आज अशी महिलांना मी बोलवून घेतलेलं आहे ज्यांना तुम्हाला कंप्लेंट दिली होती, तुम्ही काहीही त्याच्यावरती काम केला नाही. आज हे महिला इकडे तिकडे भटकत होती, माझ्याकडे आली. अशी कमीत कमी माझ्याकडे हजारो महिला, तुमचे राष्ट्रवादीची निकिता तिडके अंबेजोगाईची, त्यांना पण तुम्ही तुमच्या पक्षाची होती पण तू, तरी तुम्ही न्याय दिलू शकला नाही त्यांना. आणि आज ये बच्चियां पण, ये बच्चियां आहे, ये उनतीस वर्षची मुलगी आहे, ये पंचवीस वर्षाची मुलगी आहे, तुम्ही सांगा क्या काय काम केलं नाही त्या.
या प्रकारे अं, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणतात की तेहतीस हजार प्रकरणं निकाली काढली.
हम्म.
निकाली काढली म्हणजे नेमकं काय केलं ते सांगा तुम्ही.
निकाली काढली म्हणजे फक्त काय, ह्यांची निकाली कशी असते? मी स्वतः सहा सहा कंप्लेंट दिलेली आहे, माझ्यासोबत जे जे झाले ते पूर्ण MAHARASHTRA ला माहित आहे. आणि त्याच्यामध्ये काय करताय, फक्त जे जे संबंधित पोलीस स्टेशन आहे त्याच्यावरती स्वतःची कंप्लेंट ढकलताय, ते त्यांचं काम नाही, काहीही करत नाही.
म्हणजे राज्य महिला आयोग काही करत नाही याचा अर्थ.
जरी करत होती तर आज हे महिलांना माझ्याकडे येण्याची गरज नाही होती. ह्यांच्याकडे पुरावा आहे, हे बघा ह्यांची हे कंप्लेंट आहे जे महिला आयोग मध्ये दिलेली आहे. आणि हे सगळेमध्ये पोलीस स्टेशन, पोलीस अधिकारीही काम करत नाही. महिला आयोग हे कंप्लेंट सगळी ज्या, ज्या त्यांच्याकडे असतात, येतात, ते सगळे कंप्लेंट जे आहे पोलीस संबंधित पोलीस स्टेशन मध्ये देतात आणि पोलीस स्टेशन फक्त एनसी करून टाळताय. जसे आज हे मुलगी सोबत बायगेमीचा केस व्हायला पाहिजे होता, एफ आय आर व्हायला पाहिजे होती, तिला मी कोर्टामध्ये घेऊन गेली आहे एफ I R साठी. अरे कुठेपर्यंत आम्ही कोर्टामध्ये जाणार महिला? रुपाली चाकणकर ताई महिला अध्यक्ष, महिला आयोग की अध्यक्षाचे काम आहे हे सगळी कंप्लेंट वरती एफ आय आर व्हायला पाहिजे. एक व्यक्ती येतात आणि लग्न करताय, परत महिला सोबत शारीरिक, मानसिक, आर्थिक पैंतीस पैंतीस लाख शादी में खर्च करते हैं. आज माँ बाप कर्जा लेकर कर्ज उचलून मुलीच्या लग्न करताय आणि नंतर हुंडा देताय. आणि सगळे घरामध्ये MAHARASHTRA मध्ये एक वैष्णवी, एक करुणा मुंडे, एक पूजा चौहान अशी प्रत्येक घरामध्ये आहे.
ओके, हा, तर एकंदरीतच आपण बघतो की अं, राज्य महिला आयोगामार्फत जे मूळ काम आहे राज्य महिला आयोगाचं ते होत नाही असं म्हणायचं तुम्हाला?
हम्म. हा, शंभर टक्के काय काहीही काम होत नाही, मी तो असं म्हणते.
ज्या तक्रारी तुम्ही केल्या आहेत, तुम्ही थोडंसं बोला की कधी तक्रार केली होती, थोडंसं आणि त्यावर काय तुम्हाला मिळाले?
हा, पुढे पुढे.
अ, मी जानेवारी महिन्यामध्ये अ, र- MAHARASHTRA राज्य महिला आयोग जे बांद्राला आहे तिथे मी जाऊन स्वतः कंप्लेंट दिली होती. अ, हा माझा अर्ज आहे. मी रुपालीताईंच्या नावाने हा अर्ज दिला होता. स्वतः मी रुपालीताईंना आठ मार्चला महिला दिना दिवशी सुट्टी होती तरी पण मी त्यांच्या पी ए थ्रू त्यांना कॉन्टॅक्ट करून मी तिथे जाऊन पर्सनली मॅडमला भेटून रिक्वेस्ट करून सुद्धा मॅडमनी याच्यावरती काहीही कारवाई केलेली नाही. संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी मेल थ्रू फक्त माझे जे पोलीस स्टेशन आहे जिथे मी अ, एक कंप्लेंट दिली होती तिथे त्यांनी एक फोन साधा करून सुद्धा ह्याच्यावरती काहीही कारवाई करायला सांगितलेली नाही. जर महिला आयोगाचं असतं तर आम्हाला इथे तिथे भटकण्याची गरज लागलीच नसती. फक्त त्यांनी एक अधिकाऱ्यांना फोन करून ह्याच्यावरती एफ आय आर घ्या ही जरी ऑर्डर दिली असती तरी आज काही ना काही कारवाई माझ्या तक्रारीवरती झाली असती, मला एक वर्ष इथे तिथे भटकायला लागलं नसतं. आज पोलीस पोलीस सुद्धा काही याच्यामध्ये कारवाई करत नाही. महिला आयोगातून ना त्यांना लेटर जातं, ना ईमेल जातो, ना काही करण्याचे आदेश जातात. तर महिला आयोग कशासाठी आहे? माझा हा रुपालीताईंना प्रश्न आहे की महिला आयोग कशासाठी आहे? तुम्ही एवढ्या मोठ्या पदावरती कशासाठी बसलेले आहात? जर तुम्हाला महिलांची कामच करायची नाही तर रुपालीताई तुम्ही प्लीज राजीनामा द्या आणि त्या पदावर अशा व्यक्तीला बसवा जी व्यक्ती त्या पदाचा लायक आहे, जी महिलांसाठी लढते. आज MAHARASHTRA मध्ये आज करुणाताईंकडे काहीही पद नाहीये तरीही त्यांच्याकडे एवढ्या मोठ्या मोठ्या कंप्लेंट जातात, ते त्यांना आधार देतात, ते त्यातून बाहेर पडण्याचे काही ना काही मार्ग देतात. पण महिला आयोग काय करते?
रुपालीताई, अं, करुणाताई, ज्या प्रकारे एकंदरीतच अं, राज्य महिला या प्लीज कम कम थोडं जवळ या, जवळ या.
ये इनका भी सुन लीजिए. आइए, आप भी बोलिए.
ओके, मी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ॲप्लिकेशन्स दिलेले आणि मी जवळपास ऑल MAHARASHTRA त मी सी एमला पण दिलं, अ, परत जे आपले अ, अ, मुख्यालय आहे पोलिसांचं सगळ्यांकडे दिलं. कुठूनही मला फक्त डावललं गेलं because of Dilip Ramchandra Chavan नावाचा एक पी आय ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. त्याच्यामुळे माझी कुठल्याच पोलीस स्टेशनला कंप्लेंट घेतली नाही. मंत्र्यांनी मला डावललं, महिला मंडळांनी मला डावललं. मग मी एवढं करुणा मॅडमचं पाहत होते खूप दिवसांनी, मग मला जस्ट असं वाटलं की मला कुठेच नाही भेटत नाहीये, आता मी काय करू, सुसाईड करू? लहान बाळ आहे, सहा वर्षाचं माझं माझं नऊ लव्ह मॅरेज झालेलं आहे, कोर्ट मॅरेज बांद्रामध्ये नऊ वर्ष झालं. माझ्या आईवडिलांनी सगळं काही दिलंय, सोनं दिलं, गाडी दिलं, सगळा संसार दिलेला आहे. तरी पण माझ्या सासऱ्यांनी पंचवीस लाख हुंडा, पंचवीस तोळे सोनं द्या, अन्यथा आम्ही दुसऱ्या मुलीशी लग्न लावून दिले. तर माझा जो नवरा आहे पृथ्वीराज रमेश राठोड आणि त्याचा जो मेहुणा आहे सक्का दिलीप रामचंद्र चव्हाण, ह्याने पोलीस पदाचा गैरवापर करून माझ्या नवऱ्याचा चोरून विवाह करून दिला आळंद तालुक्यातील मुलीशी.
हम्म
मी सगळे एव्हिडन्स आणले आणि दिलीप असल्यामुळे तो पी आय पदाचा गैरवापर करत आहे.
पुरावे ते.
मी मॅडमकडे आले, मॅडमला फक्त मी एक कॉल केला करुणा मॅडमला की मॅडम माझ्यासोबत असं असं झालंय. करुणा मॅडम त्यांच्याकडे आज काय आहे? ती एक व्यक्ती स्वतः प्रताडित आहे, त्यांना त्रास झालेला आहे, कुठलंही पद नाही. आज ती महिला आमच्यासाठी उभा राहतीये. तू ये प्रणिता, तुझ्यासोबत काय झालंय, आम्ही येऊन तुला न्याय देऊ. मी रुपालीताईंना हेच प्रश्न विचारते की रुपालीताई, नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला आज किती दिवस झाले? दहा महिने. काय करताय तुम्ही तिथे? आज आम्हाला रोडवर भटकावं लागतंय. आज तुम्ही कशाला आहे तिथे? महिला मंडळ जे तुमचं आहे काय काम करतंय? अरे तुम्ही नाही, तुम्ही बिझी आहेत, तुमच्या हाताखालच्या काही महिला असतील. तुम्ही बघा ना ऍप्लिकेशन्स, सगळीकडे तुम्ही सभा घेतात, काय उपयोग आहे त्या सभांचा? आज घराघरामध्ये करुणाताई, वैशाली, वृषाली माझ्यासारख्या लेडीज रोडवर उभारतायत, फिरतायत, रडतायत, जस्टिस मागतायत. पोलीसवाले, मंत्री हे सगळे येऊन आमच्यावर अन्याय करणार आणि आम्ही सहन करणार. बस झालं पाहिजे आता हे सगळ्या गोष्टी. प्लीज हात जोडून विनंती आहे, एवढं सांगते. आणि करुणा मॅडम.
आणि आज फक्त तीन महिला उभे केलेली आहे. तुम्ही हे पण बघू शकता. अशी अशी महिला माझ्याकडे येतात. ही, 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 ही महिलाचा व्हिडिओ पण फेसबुकवरती आहे. ही महिलाला परलीमध्ये चार चार लोक तलवार घेऊन मारण्यासाठी आले होते, तरी पण पोलीस कंप्लेंट लिहत नाही होती. आणि बाळ पैदा करते वक्त, शादी करते वक्त हे हे सगळी गोष्टी आणि ह्याच्या सगळीवरती महिला आयोग काम करत नाही. आणि आज तो फक्त मी तीन महिला उभे केलेली आहे. आणि जरी रुपाली ताईने अजून काम केलं नाही तो पूर्ण पैतीस हजार महिलांचा ताफा घेऊन ज्या लोकांनी ज्या महिलांनी तुमच्याकडे कंप्लेंट केली आहे ते सगळी महिलांना घेऊन मी महिला आयोगचे बाहेर आंदोलनसाठी बसणार आहे, मा- मागणीसाठी की तुम्ही राजीनामा द्या.
करुणाताई करुणाताई, महिलांचं समुपदेशन करून त्यांना न्याय मिळवून देण्याचं मुख्य कार्य राज्य महिला आयोगाचं आहे.
हा.
ताई एकंदरीतच काल माध्यमांमध्ये बोलताना किंवा पत्रकार परिषदेमध्ये बोलताना चिल्लर हा शब्द वापरतात. रोख कुणाकडे होता त्यांचा?
चिल्लर ती त्या आज खूप मोठे पदावर आहे आणि सत्तामध्ये आहे, त्याच्या माज त्यांच्या डोक्यावरती आहे. तुम्ही जरी अ, निवडणूक तुम्ही जिंकू शकत नाही, इतका मोठा पद अजितदादा धनंजय मुंडे सारखे मोठ्या व्यक्तीच्या हात असताना तुम्ही जरी नगरपालिका जिंकू शकत नाही तर फक्त तुमची खूपसुरतीवरती तुम्हाला पद भेटलेला आहे. तुमचं काय काम नाहीये, काय काम कार्यक्षमता नाहीये.
म्हणजे कार्यक्षमता काही नाही आहे.
आधी का कार्यक्षमता होती तर ये महिला आज माझ्याकडे नाही होती. मी रात्री बारा वाजता बघितली, नहीं तो मैं यहाँ पे एक हजार महिला इकट्ठे कर सकती थी पत्रकार परिषद में. सब महिलाएं चिल्ला के बोलती कि हमको न्याय नहीं दिया रूपाली ताई चाकणकर ने. मेरे पास है उतनी महिलाएं, उतनी कंप्लेंट मेरे पास आई है. और रुपाली ताईने जरी अ- अजून काम केला नाही तो मी पूर्ण पैतीस हजार जे त्यांच्याकडे कंप्लेंट आलेली आहे त्याच्यामध्ये मी पूर्ण पैतीस हजार महिलांचा ताफा मी महिला आयोगाच्या बाहेर काढणार आहे.
अं, करुणाताई, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की राज- राज्य महिला आयोग सर्व काम करतं, फक्त महिलांना न्याय देत नाही?
न्याय देत नाही. त्यांचं काम काय आहे? इकडे प्रचार, तिकडे प्रचार, इकडे भाषण राष्ट्रवादीच्या, उकडे भाषण, ते काम आहे त्यांच्या. महिलांच्यासाठी काहीही करत नाही, फक्त राष्ट्रवादीचा प्रचार आणि जे महिला न्याय मागण्यासाठी येतात त्यांना प्रचारमध्ये बोलावतात.
तुमच्या तुमच्या तक्रारीवरती काय कारवाई झाली? कारण की तुम्ही पण तीन चार कारवाई केल्या होत्या.
माझी तक्रारवरती बी काय कार्यवाही झाली नाही. मोठी मोठी तक्रार आहे आणि मला सुद्धा पण असा विचार येतात, किसके भरोसे छोड़ के जाऊं? एक ऐसे बाप के भरोसे जो आज अपनी शादी के सपने देख रहा है. इसके लिए म- मेरा मन पसीजता है. मेरी माँ ने आत्महत्या कर ली, मैं छब्बीस साल की थी, फिर भी मैंने मेरी माँ को आज तक माफ नहीं किया है. क्यों? क्योंकि मेरी माँ कैसे छोड़ के गई मुझे, कैसे, तो आज मेरे बच्चों को मैं कैसे छोड़ दूं?
राजीनाम्याची मागणी करताय?
राजीनाम्याची मागणी मी काल केलेली आहे. रुपालीताई, तुम्ही राजीनामा द्या, क्योंकि ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी पद नाही आहे, हे खूप संवैधानिक पद आहे. आमच्यासारखी महिला, ये बच्ची की उम्र पच्चीस साल है, मेरी बेटी की उम्र की है, ये लड़की की उम्र उनतीस साल है. अरे कहाँ जाएंगी ये लड़कियां, कहाँ जाएंगी? रोते बिलखते हम सब एक दूसरे का दुख बांट रहे हैं. मेरे पास कोई पद नहीं है, फिर भी जितनी होती है मैं लोगों से मेहनत करती हूँ. ये लड़की मेरे को हर दिन फोन करके बोलती है, ताई मला असं वाटतंय मी आत्महत्या करू. मैं इसको इमीडिएट बुलाती हूँ, घर पे बुलाती हूँ कि नहीं बुलाती हूँ? बुलाती हूँ कि कुछ कर नहीं ले बच्ची. इसलिए रुपाली ताई का राजीनामा झालाच पाहिजे.
एक सेकंड, कालच इंस्टाग्रामला मी जे आपल्या
मला पण बोलायचं.
हा, बोलो ना.
हे रुपाली ताई आहेत त्यांना मी ऍप्लिकेशन्स दिलं आणि बोलले, त्यांनी मला रिस्पॉन्स नाही दिला. मी हे ऍप्लिकेशन्स पण पाठवलं, त्यांनी पाहिलं, मला दिलं नाही. मग तुम्ही विचार करा रुपाली ताई काय करताय पदावर. करुणा मॅडमकडे काही नसताना ते आम्हाला डायरेक्ट बोलतात तुम्ही या, माझ्याकडून जे होईल मी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल.
हम्म
पण प्लीज रुपाली ताई, हात जोडून विनंती आहे, तुम्ही राजीनामा द्या.
हा.
You deserve राजीनामा प्लीज.
आज माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना मनापासून कळकळीची विनंती आहे की आज माझ्या नवऱ्याने माझ्याशी लग्न करून पाच वर्ष माझ्यासोबत राहून त्याने आज दुसरं लग्न केलेलं आहे. तर साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे, ह्याच्यावरती खूप चांगला आणि कडक कायदा करा, खूप कडक शासन करा अशा लोक.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.